नमस्कार गृहिण स्टुडन्ट या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचा मनोपूर्वक अभिनंदन मित्रांनो जर तुम्ही महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस मध्ये स्टाफ नर्सची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेत वारंवार विचारले जाणाऱ्या मागील काही वर्षाचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत तेही संपूर्ण विश्लेषण असं म्हणजे प्रश्न ऑप्शन त्याचे उत्तर आणि प्रश्नातील चारही पर्यायाचे संपूर्ण विश्लेषण जर तुम्ही खरंच नोकरी मिळवायची ठरवली असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी चेंजर ठरू शकणार आहे त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा झालं तर मग तुमच्या स्वप्नातील नोकरी मिळवण्यासाठी सुरुवात करूया प्रश्नपत्रिकेला बघा पहिला प्रश्न काय आहे इन्सुलिन हे कोणत्या ग्रंथीमधून अस्त्र होते असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे आणि बघा चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले काय आहे ॲड्रिनॅलिन थायरॉईड पॅनक्रिया स्लिपन यापैकी योग्य उत्तर काय असेल पहा तुम्हाला चार पर्याय इथे दिलेलेच आहे परंतु यापैकी योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर सी पॅन क्रिया काय आहे पॅन क्रिया बघा खाली आपण विश्लेषणामध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की पॅनक्रिया बीटा पेशीमधून इन्सुलिन तयार होते बघा त्यानंतर पहिला पर्याय काय ॲड्रिन एलिन हे काय का आधी व्रक ग्रंथीतून स्रवतं त्यानंतर दुसरा पर्याय थायरॉइड काय आहे थायरॉक्झिन तयार करतं आणि इली पण काय आहे ही प्रतिकार शक्तीसाठी आहे हार्मोन्स तयार करत नाही योग्य आणि अचूक उत्तर काय आहे याचं प्यानक्रिया त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया जिल्हा रुग्णालय डेश मार्फत चालविली जातात आय एम पी प्रश्न आहे जिल्हा रुग्णालय कोणामार्फत चालवली जातात बागा राज्य शासन केंद्र शासन सेवाभावी संस्था खाजगी संस्था काय उत्तर असेल याचं की जी जिल्हा रुग्णालय आहेत ही कोणामार्फी चालवली जातात तरी बघा पर्याय नंबर एक राज्य शासन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल यावर थोडं विश्लेषण आपण बघूया जिल्हा रुग्णालय ही राज्य सरकारच्या आरोग्य विभागा येतात त्यानंतर जे केंद्र शासन आहे हे काय करतं धोरण ठरवतं पण थेट संचालन करत नाही आणि ज्या सेवाभावी संस्था ज्या सेवाभावी संस्था असतात ह्या काय खाजगी संस्था असतात आणि ज्या खाजगी संस्था आहे ह्या सरकारी लोक रुग्णालये चालवत नाहीत मग याचं योग्य उत्तर काय आहे तर का राज्य शासन हे प्रश्ना या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुढचा प्रश्न आपण बघूया नाडीचा वेग दर मिनिटाला एकशे वीस पेक्षा जास्त असल्यास त्याला काय म्हणतात नाडीचा वेग जर दर मिनिटाला एकशे वीस पेक्षा जास्त असेल तर त्याला काय म्हटलं जाईल बघा ऑडी कार्डिया टॅके कार्डिया अँडिॲपनिया आणि डिस्पनिया योग्य उत्तर काय येईल त्याचं पर्याय नंबर दोन टॅकी कार्डिया त्याला असं म्हणता जाईल टॅकी कार्डिया हे त्याचं अचूक आणि योग्य उत्तर असेल बाकीचे पर्याय सुद्धा आपण बघूया काय सांगतात त्या कन्सेप्ट बघा खाली मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे कार्डिया काय आहे असा वैद्यकीय शब्द नाही म्हणजेच काय चुकीचा पर्याय आहे त्यानंतर टॅकी कार्डिया काय आहे नाडीचा वेग हा शंभरपेक्षा जास्त पर मिनिट असल्यास ही स्थिती निर्माण होते काय टॅकीकार्डी स्थिती कधी सुरू होते की नाडीचा वेग शंभरपेक्षा जास्त पर मिनिट असल्यास ही स्थिती निर्माण होते म्हणजेच हृदय वेगाने धडकते त्यानंतर ॲडियापनिया काय आहे तर श्वसन थांबण्यासंदर्भात आहे हृदयाशी याचा संबंध नाही आणि त्यानंतर डिस्पानिया हे काय आहे श्वास घेण्यास त्रास होणे याला डिस्पानिया असं म्हटलं जातं त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया एनिमा देताना कोणती अंगस्थिती देतात तरी विद्यार्थी मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सलग ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला एक लाईक नक्की करत चला आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवत चला बघा येनिमा देताना कोणती अंगस्थिती ठेवतात किंवा देतात पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला लिथॉटॉमी लेफ्ट लॅटरल राईट right लॅटरल कार्डियक काय उत्तर असेल याचं ये एनिमात येताना कोणती अंगस्थिती देतात योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर बी लेफ्ट लॅटरल बाकीच्या कन्सेप्टबद्दल पाहू आपण काय बघा लिथॉटॉमी काय येऊन मार्ग तपासण्यासाठी वापरली जाते ही जी पद्धत आहे कोणती लिथॉटॉमी ही कशासाठी येऊन मार्ग तपासण्यासाठी वापरली जाते त्यानंतर लेफ्ट लॅटरल काय हे नेवाद देताना ही पोझिशन हो योग्य आहे कारण काय तर रेक्टम सोप्या पद्धतीने प्रवेशासाठी खुला होतो पुढचा पर्याय राईट लॅटरल हे काय अपवादात्मकच वापरतात म्हणजे एखाद्या वेळेस आणि त्याच्यानंतर कार्डियक हे काय तर हृदय रुग्णासाठी वापरली जाणारी आरामदायक पोझिशन आहे कार्डियक काय हृदय रुग्णासाठी वापरली जाणारी आरामदायक पोझिशन आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया खालीलपैकी चेहऱ्याचे हाड कोणते हाडाचे प्रकार तुम्हाला दिलेले चार पर्यायामध्ये आणि तुम्हाला विचारलेले की यापैकी चेहऱ्याचं हाड कोणता आहे बघा ये पर्याय फिमर इथमॉईड बोन स्टेपिस आणि स्टम्स प्रश्न काय आहे खालीलपैकी चेहऱ्याचं हाड कोणता आहे कोणता असेल योग्य आणि अचूक उत्तर असेल याचं इथमॉइड बोन्स पर्याय नंबर बी हे याचं योग्य उत्तर आहे बघूया आपण बाकीचे कन्सेप्ट बघा इतमाइट बोन्स काय आहे हे एक महत्त्वाचे फेशियल हाड आहे जे कुठं असतं ना डोळ्याच्या खोबणीच्या जवळ असतं त्यानंतर बघा फेमर काय आहे हे जांगेतील लांब हाड आहे याचा चेहऱ्याशी काही संबंध नाही या दोन गोष्टीमध्ये तुम्हाला जंबल होऊ शकते कधी फेमर आणि स्टेपेश यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा गोंधळ उडवतो तर लक्षात ठेवा भिमर एक काय आहे जांगेतील लांब हाड आहे त्याला शरीरातील सर्वात लांब हाडसुद्धा म्हटलं जातं स्टेपिस हे कानातील लहान हाड आहे शरीरातील सर्वात लहान हाड स्टेपिस म्हणतात आणि जे स्टर्नम आहे हे काय छातीच्या मधोमध असलेलं हाड आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया झिरो पोलिओ या कालावधीत देतात झिरो पोलिओ जो डोस आहे हा कोणत्या कालावधीत देतात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे अरे चार पर्याय तुमच्या समोर आहे काय आहे झिरो ते सात दिवस झिरो ते एकवीस दिवस एक ते दीड महिना किंवा झिरो ते चौदा दिवस म्हणजे झिरो पोलिओ डोस किती दिवसाच्या आत दिल्याचा प्रश्न आपल्याला आलेला आहे तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर असेल पर्याय नंबर ये झिरो ते सात दिवस झिरो ते सात दिवस म्हणजे हा जो जीरो डोस आहे त्याला झिरो डोस पोलिओच्या जा जन्मानंतर पहिल्या सात दिवसाच्या आत तो दिला जातो त्यानंतर दुसरा कन्सेप्ट आहे झिरो ते एकवीस दिवस तर थोडा अधिक कालावधी म्हणजे झिरो डोस नाही म्हणा त्याला त्यानंतर एक ते दीड महिना इतर नियमित डोस दिले जाते त्याच्यामध्ये एक ते दीड महिन्यामध्ये काय इतर जे नियमित डोस असतात हे आर्माला दिले जातात त्यानंतर झिरो ते चौदा दिवस काही प्रमाणात बरोबर असू शकतो पण शासकीय मार्गदर्शकानुसार झिरो ते सात दिवस हेच बरोबर आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया अपगार स्कोर डायडॅस असल्यास आर्भकाची स्थिती चिंताजनक समजली जाते बघा पर्यायमध्ये काय चार आठ सहा नऊ काय योग्य उत्तर असेल याचं अपगार स्कोर किती असल्यास आर्भकाची स्थिती चिंताजनक असते तर पर्याय नंबर ये हे याचं उत्तर आहे ही चार असल्यास आर्भकाची स्थिती काय चिंताजनक असते बघा कन्सेप्ट बघूया काय इथं अपगार स्कोर हा नवजात बाळाचे आरोग्य तपासण्यासाठी वापरला जातो आता असाही प्रश्न तुम्हाला येऊ शकतो की अपगार स्कोर कशाला मानतात तर कशाला मानतात हा जो आहे नवजात बाळाचे आरोग्य तपासण्यासाठी वापरला जातो मग स्कोर आहे किती झिरो ते दहा पर्यंत असतो अपगार स्कोर किती असतो झिरो ते दहा पर्यंत असतो आता बघा झिरो ते तीन जर अपगार स्कोर असेल तर त्यावेळेस काय आरभकाची स्थिती गंभीर असते त्यासाठी काय करावं लागतं त्वरित उपचार करणं आवश्यक असतं त्यानंतर बघा चार ते सहा हजार असेल तर मध्यम चिंताजनक असते स्थिती मध्यम असते त्यानंतर सात ते दहा असेल तर सामान्य म्हणजे त्यामध्ये काही चिंता करण्याची गरज नसते बघा अफगार स्कोर हा चारपेक्षा कमी असेल तर ती गंभीर स्थिती मानली जाते म्हणजे किती असायला पाहिजे सात ते दहा पुढचा प्रश्न आपण बघूया एनडोमेट्रियमला गरोदरपणात काय मानतात एंडोमेट्रियमला गरोदरपणात काय म्हणतात बघा पर्याय काय दिलेले कोरिओन डिलेवरी ट्रोफोब्लास्ट डेशिडोआ योग्य उत्तर काय आहे पर्याय नंबर चार एंड्रोमेट्रियमला गरोदरपानं काय डेशिडोआ असं म्हटलं जातं बघा देशी डोआ काय म्हणतात गर्भधारणेनंतर मेट्रियमचा हा विशेष रूप असतं डेशिडोआ पर्याय बघा का काय त्यामध्ये कोरिओन आहे तर भ्रोणाभोवती असणारी झिल्ली पण एन्ड्रोमेट्रियम नव्हे कोरियन काय ही ब्रोणाभोवती असलेली झिल्ली आहे पण ते काय नाही त्यानंतर डिलेवरी हाय कन्सेप्ट आहे तर तो काय बाळणपणाशी संबंधित आहे त्यानंतर ट्रोफोब्लास्ट काय ब्रोनातील पेशी जे प्लासेंटा तयार करतात ट्रोफोब्लास्ट काय ब्रोनातील पेशी आहे की ज्या काय करतात प्लासेंटा तयार करतात याचं योग्य आणि अचूक उत्तर काय पर्याय नंबर चार काय गर्भधारणेनंतर एन्डोमचा विशेष रूप आहे त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया लॉकजॉ हे कोणत्या आजाराचे प्रमुख लक्षण आहे लॉकजॉ हे कोणत्या आजाराचे प्रमुख लक्षण आहे बघा मस्तिष्कावरण दहा त्यानंतर धनुर्वात त्यानंतर विषमजोर आणि त्यानंतर घटसर्प योग्य उत्तर काय येईल याचं याचं योग्य उत्तर आहे धनुर्वात लॉग हे कोणत्या आजाराचं प्रमुख लक्षण आहे तर धनुर्वात या आजाराचं प्रमुख लक्षण आहे बघा यावर आपण विश्लेषण बघूया धनुराध काय क्लोस्ट्रा क्लोस्ट्राडियम टेटनी या बॅक्टेरियामुळे होतो धनुराध कशामुळे होतो क्लोस्ट्राडियम टेटनी या बॅक्टेरियामुळे होतो याचे लक्षण काय आहे यामध्ये जबडा घट्ट होणे हे प्रमुख लक्षण असतं धनुराचं त्यानंतर ज्यावेळेस वेळेस काय आपल्याला दुसरा पर्याय मस्तिष्कावरंदा हा काय मेजेंटिससाठी आहे मस्तिष्कावरंदा कशासाठी हा मेजेंटिससाठी आहे त्यानंतर विषम जोर याला आपण काय टायफॉइड म्हणतो यामध्ये लॉकजॉ होत नाही आणि घटसर्प हे डिप्थेरियाचे मराठी रूप आहे काय घशाशी संबंधित आहे घटसर्प त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया मूळव्याध असलेल्या रुग्णांना डायटेशचा आहार घेण्याचा सल्ला द्यावा कोणता आहार घेण्याचा सल्ला द्यावा मूळव्यात असलेल्या व्यक्तीला बघा फायबरयुक्त प्रथिनयुक्त लोहयुक्त का कॅल्शियमयुक्त योग्य उत्तर काय येईल पर्याय नंबर ये फायबरयुक्त आहार देण्याचा सल्ला देण्यात येतो कोणाला मुळव्यात असलेल्या रुग्णास बघा पर्यायामध्ये तुम्हाला चार पर्याय दिलेले पण त्याबद्दल थोडीशी माहिती बघूया फायबरयुक्त बरोबर आहे काय काय होतं त्यामुळं राहतो आणि गुरुद्वारावरील ताण कमी होतो म्हणून हा फायबरयुक्त आहार देण्याचा सल्ला दिला जातो आता प्रथिनयुक्त जर दिलं तर काय सामान्य पुनरुत्पादनासाठी उपयुक्त पण मूळव्याधीशी याचा काही संबंध नाही त्यानंतर लोहयुक्त आर्जर दिला तर काय रक्त शयात उपयोगी मूळ व्याधीसाठी थेट उपयोग होत नाही याचा त्यानंतर कॅल्शियम युक्त आर्जर दिला तर हा काय आहे हाडासाठी उपयुक्त असतो पण येथे काय आहे अप्रसंगीक आहे मूळ व्याधीसाठी याचा काही फायदा नाही त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया खालीलपैकी कोणते मानसिक आजाराचे वैशिष्ट्य नाही खालीलपैकी कोणतं मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही बघा पर्याय मग काय दिले विचित्र वर्तन भयगंड शांत झोप आणि भ्रम कोणता आहे की जे मानसिक आजाराचं वैशिष्ट्य नाही तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी झोप हे काय आहे मानसिक का आजाराचं वैशिष्ट्य नाही याबद्दल थोडी चर्चा करूया बघा मानसिक का आजारात काय आहे मानसिक का आजारात विचित्र वर्तन फोबिया भ्रम भास ही सामान्य लक्षणं असतात परंतु झोप जी आहे ही काय आरोग्यदायक स्थिती आहे झोप काय आरोग्यदायक स्थिती आहे त्यामुळे ती मानसिक आजाराचं लक्षण नाही त्यानंतर ना पुढचा प्रश्न आपण बघूया स्पायना वायफेडा म्हणजे काय स्पायना वायफेडा बघा जन्मस्त दुभांगलेला पाठीचा काना मज्जादा अरुंद जठरमुख काय असेल याच स्पायना वायफेडा म्हणजे दुभांगलेला पाठीचा काना हे त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी त्याबद्दल माहिती घेऊया आपण बघा काय दुभांगलेला पाठीचा काना हे याचं काय आहे उत्तरे काय न्यूरल ट्यूब डिफेक्ट यात काय एपिनल कॉर्ड पूर्ण बंद होत नाही दुसरा कन्सेप्ट पाहू आपण मज्जादा त्याला काय स्पायनल कॉर्ड म्हणतो याला स्पायनल कॉर्डचा दहा पण म्हणतात काय कॉन्गेनेटल दोष आहेत नव्हे मज्जादा काय स्पायनल कॉर्डचा दहा पण कॉंगेनेटल दोष नव्हे त्यानंतर आरुंद जे ठरमुख पायलोरिक स्टेनोसिसशी संबंधित आहे काय पायलोरिक स्टेनोसिसशी संबंधित आहे मग योग्य उत्तर काय आहे पर्याय नंबर बी पुढचा प्रश्न आपण बघूया शरीराची एक बाजू लुळी पडते त्यास काय म्हणतात शरीराची एक बाजू लुळी पडते त्याला काय म्हटलं जातं बघा हेमिप्लेजिया पॅराप्लेजिया मोनोप्लेजिया आणि कॉन्ट्रीप्लेजिया काय म्हटलं जाईल पर्याय नंबर एक हे याचं योग्य उत्तर आहे काय हेमिप्लेजिया तर या हेमीपलेजिया मध्ये काय होतं शरीराची डावी किंवा उजवी बाजू पूर्णपणे लोळी पडते म्हणून त्याला हेमिप्लेजिया म्हणते बघा आता त्यानंतर हे काय होतं दोन्ही पाय प्याराप्लेजियात दो होते याला म्हणते काय होतं दोन्ही पाय प्लेजिया होणे त्यानंतर मोनोप्लेजियामध्ये काय होतं फक्त एक हात किंवा एक पाय लोळा होतो याला मोनोप्लेजिया असं म्हणतात त्यानंतर कॉन्ट्रीप्लेजिया चारही अवयव लोळे होणे याला कॉन्ट्रिप्लेजिया म्हणतात हे झाले आपले एक चार कन्सेप्टचं विश्लेषण त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया पुढचा प्रश्न पाहण्याअगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्याकडून स्टुडंट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या बघा आता तुमच्यासाठी मी काही टिप्स देणार आहेत मित्रांनो हे जे काही प्रश्न आहेत हे सर्व आपण काय स्टाफ नर्स आणि मिळू या पादासाठी पीओ ऐकू म्हणजे काय मागील परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आपण बघितलेले आहेत आणि ही सर्व माहिती तुम्हाला मा काय लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे कारण अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात जर अशाच प्रकारचे महत्वाचे व्हिडिओ बघायचे असतील तर काय करायचं ग्रोईंग स्टुडंट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे त्यानंतर पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सलक्ट करायचं आणि व्हिडिओला नक्की ला लाईक करत चालायचं आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला जा विसरायचं नाही अभ्यास चालू ठेवा यश लवकरच तुमचं असेल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद జయ మహారాష్ట్ర ధన్యవాద మిత్ర